बातम्या आरपार, विषय आरपार, दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखत, सतत मी तुम्हाला वेगळे विषय दाखवत असतो. मी आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील एक धक्कादायक घटना घडलेली आहे, त्याचा एक व्हिडिओ माझ्याकडे, तो व्हिडिओ दाखवणार. त्यापूर्वी आम्ही तुम्हाला सांगतो की उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलवर चार कोटी व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळ्या चर्चा बघायला मिळत मिळतील. आता धाराशिव जिल्ह्यामध्ये नेमकं काय घटना घडलेली आहे, धक्कादायक घटना घडलेली आहे आणि त्या घटनेचा व्हिडिओ माझ्याकडे आहे. थेट आपण व्हिडिओ पाहूया. त्याच्यानंतर नेमकं काय, व्हिडिओच्या नंतर तुम्ही अगोदर व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर नेमकं काय घटना घडलेली आहे त्याबाबत मी तुम्हाला माहिती सांगतो. बघूया आपण व्हिडिओ थेट, चला.
झाला कारण इथे कोणी हुशार नसतं. प्रत्येकजण आपापल्या परीने जेवढा जमेल तेवढा अभ्यास करत असतात. कॉलेजची भीती कमी झाली, पण केमिस्ट्रीची काय कमी होईना. पण भुमरे सर, माने सर आणि गोरे पाटील सर यांनी एवढं सोपं करून शिकवलं की जिथे केमिस्ट्रीची भीती वाटत होती तिथे गोडी निर्माण झाली. सिलेबस मधला पॉईंट बरोबर बरोबर टाकला की आमचे चेहरे बघून झाला, कारण इथे कोणी हुशार नसतं. प्रत्येकजण आपापल्या परीने जेवढा जमेल तेवढा अभ्यास करत असतात. कॉलेजची भीती कमी झाली, पण केमिस्ट्रीची काय कमी होईना. पण भुमरे सर, माने सर आणि गोरे पाटील सर यांनी एवढं सोपं करून शिकवलं की जिथे केमिस्ट्रीची भीती वाटत होती तिथे गोडी निर्माण झाली. सिलेबस मधला पॉईंट बरोबर बरोबर टाकला की आमचे चेहरे बघून झाला, कारण इथे कोणी हुशार नसतं. प्रत्येकजण आपापल्या परीने जेवढा जमेल तेवढा अभ्यास करत असतात. कॉलेजची भीती कमी झाली, पण केमिस्ट्रीची काय कमी होईना. पण भुमरे सर, माने सर आणि गोरे पाटील सर यांनी एवढं सोपं करून शिकवलं की जिथे केमिस्ट्रीची भीती वाटत होती तिथे गोडी निर्माण झाली. सिलेबस मधला पॉईंट बरोबर बरोबर टाकला की आमचे चेहरे बघून झाला, कारण इथे कोणी हुशार नसतं. प्रत्येकजण आपापल्या परीने जेवढा जमेल तेवढा अभ्यास करत असतात. कॉलेजची भीती कमी झाली, पण केमिस्ट्रीची काय कमी होईना. पण भुमरे सर, माने सर आणि गोरे पाटील सर यांनी एवढं सोपं करून शिकवलं की जिथे केमिस्ट्रीची भीती वाटत होती तिथे गोडी निर्माण झाली. सिलेबस मधला पॉईंट बरोबर बरोबर टाकला की आमचे चेहरे बघून झाला, कारण इथे कोणी हुशार नसतं. प्रत्येकजण आपापल्या परीने जेवढा जमेल तेवढा अभ्यास करत असतात. कॉलेजची भीती कमी झाली, पण केमिस्ट्रीची काय कमी होईना. पण माझे भुमरे सर, माने सर आणि गोरे पाटील सर यांनी एवढं सोपं करून शिकवलं की जिथे केमिस्ट्रीची भीती वाटत होती तिथे गोडी निर्माण झाली. सिलेबस मधला पॉईंट बोर्डवर बोर्डवर टाकला की आमचे चेहरे बघून सर.
बघा, हा जो व्हिडिओ आहे ना, तुम्हाला व्हिडिओ जो दाखवला मी, तो व्हिडिओ आहे परांडा शहरातील. परांडा शहरामध्ये शिंदे कॉलेजमध्ये काल निरोप समारंभाचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमादरम्यान वर्षा खरात ही मुलगी जी होती निरोप समारंभाच्या वेळी भाषण करत होती आणि भाषण करत असताना तिला भोवळ आली आणि भोवळ येऊन ती खाली पडली. तिला शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. धक्कादायक घटना आहे. शेवटी वीस वर्ष वय होतं त्या मुलीचं आणि ती मुलगी कॉलेजमध्ये निरोप समारंभाचा कार्यक्रम असताना ती भाषण देत होती आणि भाषण करत असतानाच तिला चक्कर आली. तिचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय. घटना परांडा शहरामध्ये आहे घडलेली आहे आणि शिंदे कॉलेजची विद्यार्थिनी काल त्या त्यांच्या कॉलेजमध्ये निरोप समारंभाचा कार्यक्रम असताना मुलगी भाषण करायला गेली. हसत खेळत असताना मुलगी भाषण करत असताना तिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. धक्कादायक घटना आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये परांडा शहरातील शिंदे कॉलेजमधली वर्षा खरात ही जी मुलगी आहे, वर्षा खरात नाव आहे तिचं, ही मुलगी भाषण करत होती आणि तिला भोवळ आली आणि भोवळ येऊन खाली पडली. दुर्दैवी घटना, धक्कादायक घटना आणि हादरणारी घटना आहे. मी तुम्हाला या घटनेचा व्हिडिओ सुद्धा दाखवलेला आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. तुम्ही आत्ता सबस्क्राईब करा. आम्ही गावखेड्यातले असो, शहरातले असो, शासकीय असो किंवा खाजगी असो, कुठलाही विषय असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.